श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक एक नोव्हेंबर. श्रीराम जय राम जय जय राम. गीता ही सर्व ग्रंथांची आई आहे.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. गीता ही सर्व ग्रंथांची आई आहे. भगवद्गीता ही सर्व ग्रंथांची आई आहे. गीता ही वेदांपेक्षा श्रेष्ठ आहे. वेद हे देवाच्या निश्वासातून निघाले तर गीता ही त्याच्या मुखातून निघाली. गीतेचा विषय कोणता? गीतेचा विषय म्हणजे मोहाचा नाश करण्याचे तत्वदृष्ट्या आणि साधनदृष्ट्या विवेचन हा होय. गीतेची सुरुवात म्हणजे अर्जुनाला मोह झाला. याचा अर्थ असा की त्याला कर्तेपणाच्या अभिमानाने असमाधान उत्पन्न झाले आणि त्यामुळे काय करावे आणि काय न करावे याची शंका त्याला उत्पन्न झाली. गीतेचा शेवट म्हणजे अर्जुनाचा मोह नाश पावला. याचा अर्थ असा की कर्ता परमात्मा आहे हे निश्चित झाल्यामुळे जीवाच्या कर्माचे सुखदुःख संपले. खरोखर गीतेचे रहस्य सांगावे ज्ञानेश्वर महाराजांनीच. भारतीय युद्धामध्ये परमात्मा पितांबर नेसून अर्जुनाच्या रथावर बसून रणांगणावर अर्जुनाला गीता सांगते झाले. पुढे हजारो वर्षांनी भगवंत कपडे बदलून आले आणि त्यांनी ज्ञानेश्वरी सांगितली. ज्ञानेश्वरी ही भगवंताची वाणी होय. त्यात सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करावे. मी मागे आहे, तू पुढे चल, हेच भगवंतांनी आपणा सर्वांनाच सांगितले आहे. एखादी उपवर झालेली मुलगी जर आपल्या मैत्रिणीच्या लग्नाला गेली तर तो समारंभ पाहून तिच्या मनामध्ये स्वतःच्या लग्नाचे आणि त्यातल्या सोहळ्याचे विचार येतील. त्याचप्रमाणे आपण पोथी ऐकत असताना त्यामध्ये वर्णन केलेल्या अवस्था आपल्याला कशा येतील याचा विचार करावा. आत्मनिवेदन म्हणजे मी कोण आहे हे कळणे होय. प्रारब्धाच्या गतीने देहाला जी सुखदुःखे भोगावी लागतात त्यामध्ये आपण असल्यासारखे दिसावे, पण खरे मात्र नसावे.
अशिलाचा खटला स्वतःचाच आहे असे समजून वकील कोर्टामध्ये भांडतो, पण खटल्याचा निकाल कसाही लागला तरी त्याचे सुखदुःख मानित नाही. वरून मात्र अशिलाजवळ दुःख दाखवितो. अगदी असाच व्यवहार मी करतो. व्यवहार सत्य मानणाऱ्या लोकात वावरायचे असेल तर बाहेरून त्यांच्यासारखे वागणे जरूर आहे. असे वागत असताना आपले भगवंताचे अनुसंधान चुकू न दिले की व्यवहार हा खेळ बनतो. कधी हार तर कधी जीत. खेळात आपण हरलो काय आणि जिंकलो काय, खऱ्या जीवनाच्या दृष्टीने सारखेच. तरी खेळ खेळताना मात्र तो जिंकण्याचा चांगला प्रयत्न करावा. भगवंताचे नाम घेतले की ही युक्ती आपोआपच साधते. म्हणून रात्रंदिवस माझ्या माणसांना मी हेच सांगतो की वाटेल ते झाले तरी भगवंताचे नाम सोडू नका. भगवंताच्या इच्छेने सर्व घडते आहे ही भावना ठेवून आपले कर्तव्य करणे हेच गीतेचे सार आहे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला गीतेच्या साराविषयी सांगतायत. महाराज म्हणतात की अर्जुनाला सुरुवातीला मोह होता साऱ्याचाच आणि तो त्याच्यातच अडकला होता. त्यामुळे कर्तेपणा तो स्वतःकडे घेऊ पाहत होता आणि यामुळेच त्याला सुखदुःखाला सामोरं जावं लागलं. पण ज्यावेळी त्याला भगवंतानी अनमोल ज्ञान दिलं त्यावेळी मात्र त्याचा तो मोह सुटला, त्याचा कर्तेपणा त्यांनी सोडला आणि जे काही घडते आहे ते परमेश्वराच्या इच्छेनेच घडते आहे हे ज्ञान जेव्हा त्याला झालं त्यावेळीच तो या साऱ्या सुखदुःखाच्या बाहेर पडला आणि आपलं कर्तव्य पार पाडू शकला. त्याप्रमाणेच आपणही ज्यावेळी प्रपंच करतो त्यावेळी त्यातला व्यवहार सांभाळावा, पण त्यात अडकून मात्र पडू नये. जे काही घडतं आहे ते परमेश्वराच्या इच्छेनेच घडतं आहे आणि तो जे काही देईल त्या परिस्थितीत मला समाधानच लाभणार आहे, कारण ते माझ्या हिताचं आहे. हा बोध होणं, हे ज्ञान आपल्याला होणं हे मुळात आवश्यक आहे. आणि यासाठी अर्थातच आपल्या भगवंताशी अनुसंधानात राहणं आणि सातत्याने त्यासाठी त्याचं नाम घेणं हेच खरं तर योग्य आहे. असं हे सातत्याने भगवंताचं नाम घेणं, हे साधन चिकाटीने तळमळीने करणं आणि समाधानाची प्राप्ती करणं तुम्हा आम्हा साऱ्यांनाच लाभो, ही कृपा तुम्हा आम्हा साऱ्यांवर हो, हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारे गुरु ब्लेसिंग्स. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.